मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या या कर्मचाऱ्यांना मोठा धक्का. राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली जुनी पेन्शन योजना पुन्हा रद्द करण्यात येणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. धक्कादायक बातमी आहे. ती धक्कादायक बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशामध्ये जुनी पेन्शन योजनेच्या मागणीसाठी देशामध्ये मोठे आंदोलन झाले होते. महाराष्ट्रातील शासकीय कर्मचाऱ्यांनी देखील जुनी पेन्शन मागणीसाठी सात दिवसाचे काम बंद आंदोलन केले होते. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन सारखी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. अशी असणार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के मूळ वेतनाची रक्कम निवृत्ती वेतन म्हणून निश्चित करण्यात येईल व त्यावर महागाई भत्त्याचा लाभ देखील लागू करण्यात येणार आहे. परंतु एन पी एस मधील कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान पूर्वीप्रमाणे कपात सुरू असणार आहे. त्याचबरोबर अर्जित रजा रोखीकरण लाभ देखील मिळणार आहे. तसेच कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के एवढी निश्चित करण्यात येईल अशी तरतूद सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये करण्यात येणार आहे. याबाबत राज्य शासनाकडून विधानसभा निवडणुकापूर्वीच अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. या राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली जुनी पेन्शन परत रद्द. मित्रांनो, राजस्थान राज्यात काँग्रेसची सत्ता म्हणजे गेहलोत राज यांची सत्ता असताना तेथील राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली होती. तर सध्या राजस्थानमध्ये भाजपाची सत्ता स्थापन झाली असून भाजपाचे नवीन मुख्यमंत्री भजनलाल या सरकारकडून जुनी पेन्शन योजना रद्द करण्याचा विचार करत आहे. हा एक प्रकारचा राजकीय डाव असल्याचे बोलले जात आहे. भजनलाल सरकारकडून गेहलोत सरकारने लागू केलेली जुनी पेन्शनमध्ये बदल करण्याचा प्रस्ताव मांडला असून यामध्ये लवकरच धोरणात्मक बदल करण्यात येणार असल्याची माहिती दिली जात होती. आचारसंहितेनंतर याबाबत धोरणात्मक बदल केला जाऊ शकतो. या निर्णयामुळे राजस्थान राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना हिरावून घेण्याचा राजकीय डाव होईल, तर तेथील राज्य कर्मचाऱ्यांना आंध्र प्रदेश राज्य सरकारप्रमाणे पेन्शन योजना लागू केली जाईल अशी माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.